पाण्याच्या ग्लासवर सगळ्यांनी लक्ष देऊन ओम काढायचे. ओम म्हणजे शिवशक्ती, वैश्विक शक्ती, तिचा ध्यास आपण घेतलेला आहे. ओम काढलाय. आजचं बीजाक्षर आहे लम, मूलाधार चक्र, अतिशय महत्त्वाचं चक्र, शरीरामधलं लम आपण काढलेलं आहे. आता आपण काढणार आहोत रेकीचं चिन्ह, चोकुरे चोकुरे चोकुरे. डिस्टन्सचं चिन्ह पूर्ण लक्ष देऊन काढायचंय. हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन, हॉन्शा झाशोनेन. हार्मनीचं चिन्ह काढा. सेहेकी सेहेकी सेहेकी. रेकी लेवल तीनच्या पुढच्यांनी काढायचंय झोनारचं चिन्ह. झोनार म्हणजे तुमच्या प्रारब्धाशी संबंधित, तुमच्या पितृ पितृलोकाशी संबंधित. झोनार झोनार झोनार. बघा, आजचा जो दिवस आहे मौनी अमावस्या, तुमच्या पित्रांशी संबंधित आहे, म्हणून आपण झोनार काढलेला आहे. मास्टरनी पूर्ण लक्ष देऊन मास्टरचं चिन्ह काढायचं आहे. डायक्योमो डायक्योमो डायक्योमो. उजवा हात पाण्याच्या ग्लासवर ठेवायचा आहे. रेकीचे पाच तत्व नेहमी करता लक्षात ठेवायची. माझा कोणावरही राग नाही आहे, मी कशाचीही चिंता करत नाही आहे, माझं काम मी लक्ष देऊन करत आहे. आत्तापर्यंत आयुष्यामध्ये मला ज्या गोष्टी मिळाल्या आहेत, ज्या व्यक्ती मला भेटलेल्या आहेत, त्या प्रत्येकाची मी खूप आभारी आहे. माझ्या स्वतःवर माझं खूप प्रेम आहे, त्याचबरोबर इतरांवर पण माझं प्रेम आहे. या शक्तीच्या आशीर्वादाने मी खूप सक्षम झालेली आहे, शरीराने, मनाने, भावनेने. प्रत्येक क्षणाला या वैश्विक शक्तीचे, या ब्रह्मांडीय शक्तीचे खूप खूप आभार. आपल्या स्वतःचे खूप आभार मानायचे. आता आपण करणार आहोत ऑरा क्लिनिंग. म्हणजे आपलं हे स्थूल शरीर आणि स्थूल शरीराच्या बाहेर आहे सूक्ष्म शरीर. तर सूक्ष्म शरीरावर आपल्याला नकारात्मक गोष्टींचा त्रास होत असतो. आपल्याला वाटतात आपल्याला अडचणी काय येतात, तर अडचणी येतात त्या आपल्या सूक्ष्म शरीरावर त्या लहरी येऊन आदळतात, म्हणून आपल्याला त्याचा त्रास होतो. तर अमावस्या आणि पौर्णिमा, शनिवार मंगळवार या दिवशी तुम्ही या नकारात्मक ऊर्जा काढून टाकण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्याद्वारे आपला जे हे स्थूल शरीर आहे तिथपर्यंत आपल्याला त्रास होत नाही. किंवा आपल्याला आपण जे म्हणतो की आजारपण जे येतात, तर त्याचा आधी सूक्ष्म शरीरावर परिणाम होतो आणि मग स्थूल शरीरावर परिणाम होतो. म्हणून सूक्ष्म शरीराला नेहमी आपण रेकीद्वारे क्लीन ठेवण्याचा प्रयत्न करतो. तो ऑरा क्लिनिंग कसं करायचं, आपण रेकीची प्रार्थना केलेली आहे. दोन्ही हात आता सावकाश तुमचे सहस्त्रहार चक्राच्या वर ठेवायचे आणि आपल्या स्वतःला डोळे बंद करून बघण्याचा प्रयत्न करा. आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर अशी कलाकृती आहोत.
सूक्ष्म शरीरावर आपण रेकीद्वारे काम करत आहोत. बघा, आपल्या सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत आपल्या स्थूल शरीराच्या बाहेर जे सूक्ष्म शरीर आहे त्याच्यामधली नकारात्मक ऊर्जा आपण काढून टाकत आहोत. सहस्त्रहार चक्र जे ब्रह्मांडाशी संबंधित आहे, <clears throat> सूक्ष्म शरीर आणि त्यातले <clears throat> सहस्त्रहार चक्र, त्याला बघण्याचा प्रयत्न करा. सहस्त्र पाकळ्या असलेले हे चक्र रेकीद्वारे म्हणजे आपल्या दोन्ही हातांमधनं ही वाहणारी वैश्विक शक्ती, दोन्ही हात एकमेकांवर चोळा. जेव्हा थोडेसे तुम्ही हात बाजूला घेता तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की तुमच्या हातामधनं एक प्रवाह वाहतोय. त्या प्रवाहाला आता तुम्ही इथे <clears throat> जेव्हा तुम्ही डोक्याच्या हात वर हात जेव्हा धरता तेव्हा तुम्हाला लक्षात येईल की एक गरम प्रवाह तुमच्या शरीराच्या बाहेर वाहतोय. आता सावकाश, अतिशय सावकाश सहस्त्रहार चक्रापासनं खाली सावकाश हात घेऊन या. सहस्त्रहार चक्र दोन भुवयांच्या मध्ये आहे आज्ञाचक्र. या वैश्विक शक्तीद्वारे सगळ्यांमधली नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक विचार आपण काढून टाकत आहोत. कुठेही तुम्ही शरीराला हात टेकवत नाहीये. अतिशय सूक्ष्म तुम्ही फक्त शरीराच्या बाहेरून हात घेऊन येताय. <clears throat> आज्ञाचक्र झाल्यानंतर बघा तुमचं विशुद्ध चक्र, विचारांमध्ये शुद्धता, आपल्या पवित्र आत्म्यामध्ये शुद्धता. अतिशय सावकाश दोन्ही हात तुमचे बघा आता तुम्ही अनाहत चक्रावर घेऊन या. अनाहत चक्र, सगळ्यांबद्दल सतत चांगले विचार, त्याद्वारे ह्या वैश्विक शक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. फक्त चांगल्या भावना, चांगल्या विचार, अंतःकरणामधली शुद्धता. आणि सावकाश मणिपूर चक्रावर हात घेऊन या. नकारात्मक ऊर्जा तयार होते जेव्हा आपण नकारात्मक असे अन्न ग्रहण करतो, जे बाहेरचे अन्न ग्रहण करतो, त्याद्वारे जी नकारात्मक ऊर्जा साठते ती पण निघून जात आहे अशी कल्पना करा. त्यानंतर सावकाश तुमच्या स्वाधिष्ठान चक्रावर कल्पना करायची, तुमच्यामध्ये असलेले विविध गुणधर्म, त्यांच्यामध्ये साठलेले अडथळे सगळे निघून जात आहेत. आता सावकाश पूर्ण लक्ष मूलाधार चक्र पाठीच्या कण्याच्या खालच्या टोकाजवळ घेऊन या. तिथे असलेली नकारात्मक ऊर्जा निघून जाते अशी कल्पना करा. हातातनं वाहणाऱ्या ऊर्जेकडे लक्ष द्या. जिथे तुम्ही बसलेला आहात तिथे सावकाश खाली हात टेकवायचे.
बेडवर बसलेला असाल, खुर्चीवर बसला असाल तर सावकाश त्याच्यावर हात लावा या प्रकारे आणि कल्पना करा या नकारात्मक ऊर्जा पृथ्वी तत्वाद्वारे खाली निघून गेलेली आहे समोरच्या बाजूने. आता डावीकडे हात ठेवा आणि सावकाश डाव्या बाजूने, म्हणजे सगळ्या दिशेंनी आपल्याला नकारात्मक ऊर्जांचा त्रास होत असतो. सगळ्या चक्रांमधली नकारात्मक ऊर्जा सर्व दिशेने आपण काढून टाकत आहोत. प्रत्येक चक्रावरनं आपले दोन्ही हात जात आहेत. सर्व दिशांनी, सर्व बाजूने नकारात्मक ऊर्जा तुम्ही काढून टाकत आहात. सगळ्या चक्रांवरनं सावकाश डाव्या बाजूने हात घेऊन या. जिथे तुम्ही बसलेला आहे तिथे हात लावायचा आहे. आता कल्पना करायची तुमच्या पाठीकडचा भाग, तुमच्या डोक्याला मागच्या बाजूने बघण्याचा प्रयत्न करा आणि दोन्ही हात असे ठेवायचे. दोन्ही हात असे ठेवून कल्पना करा की तुमच्या पाठीमागच्या बाजूने स्पायनल कॉर्डमधून त्याच्या बाहेरच्या बाजूने तुमच्या चक्रांमध्ये असलेले अडथळे तुमच्या शरीराच्या मागच्या बाजूने तुम्ही काढून टाकत आहात. हातातनं जो प्रवाह वाहतोय रेकीचा त्याकडे लक्ष द्या. सगळ्यात अगोदर आपले विचार खूप सक्षम झालेले आहेत. नकारात्मक ऊर्जा सगळ्या गळून पडत आहे अशी कल्पना करा. सावकाश दोन्ही हात खाली घेऊन या. कल्पना करायची आहे माकड हाडावरनं तुमचे दोन्ही हात खाली येत आहेत. चक्रांमधले अडथळे तुम्ही दूर करताय आणि सावकाश तुम्ही समोर जिथे बसलेला आहात तिथे दोन्ही हात टेकवा. आता उजव्या बाजूने दोन्ही हात ठेवा. उजव्या बाजूने तुम्ही नकारात्मक ऊर्जा काढून टाकत आहात. सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत उजव्या बाजूने हात घेऊन या. सगळी नकारात्मक ऊर्जा कल्पना करा निघून जात आहे, निघून जात आहे, निघून जात आहे. चांगल्या शक्तींचे, दैवी शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. नकारात्मक ऊर्जा सगळ्या गळून पडलेल्या आहेत. डाव्या बाजूने हात घेऊन टेकवायचे समोरच्या बाजूला. रेकी लेवल ज्यांची वन झालेली आहे रेकी स्तर, त्यांनी डाव्या बाजूने ओम काढत उजव्या बाजूने सेमी सर्कलमध्ये घेऊन यायचे. ज्यांचं रेकी स्तर दोन झालेलं आहे त्यांनी इथून तुम्ही सुरुवात करा सेहेकी काढायला, म्हणजे संतुलनचं चिन्ह इथून काढायला घ्या. सेहेकी, सेहेकी, सेहकी. बाकीच्यांनी ओम काढा. रेकी लेवल वन झालेले, रेकी लेवल दोनच्या पुढच्यांनी काढायचे. सेहकी. संतुलन, पूर्ण संतुलन विचारांमध्ये, वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये संतुलन. सेहकी, सेहकी, सेहकी. बघा, सूक्ष्म शरीरावर असलेली नकारात्मक ऊर्जा आपण काढून टाकलेली आहे. वैश्विक शक्तीला मनापासून नमस्कार करायचा आहे. खूप आभार मानायचे ह्या शक्तीचे. आता आपण आपल्या या सूक्ष्म शरीरावर हलकेपणा देणार आहोत. तो हलकेपणा जो आपल्या स्थूल शरीराला पण जाणवणार आहे, तो हलकेपणा देण्यासाठी सहस्त्रहार चक्रावर दोन्ही हात ठेवायचे आणि बघा, दोन्ही हात तुमचे ज्याप्रमाणे कापूस पिंजतो त्याप्रमाणे पिसा हे करायचे. सावकाश डोळे बंद करून सहस्त्रहार चक्राला बघा आणि कल्पना करा, सहस्त्रहार चक्रामधला प्रत्येक अवयव, प्रत्येक नाडीला, प्रत्येक न्यूरॉनला तुम्ही हलकं करताय. सगळ्यांमधले ब्लॉकेजेस दूर निघून गेलेले आहेत. तुमचे विचार खूप सक्षम होत आहेत. तुमची तीक्ष्ण बुद्धिमत्ता खूप छान काम करतीये. हलकेपणा देताय तुम्ही तुमच्या प्रत्येक चक्राला. मग आज्ञाचक्र, कापूस ज्याप्रमाणे पिंजतो त्याप्रमाणे तुमच्या चक्राला तुम्ही स्वच्छ करताय, पिंजून काढताय. भविष्यातल्या कल्पना तुमच्या स्पष्ट झालेल्या आहेत. आता तुमचं विशुद्ध चक्रावर या. विशुद्ध चक्र तुमच्या स्वतःशी संबंधित. तुमच्या स्वतःच्या प्रगतीमध्ये जर काही अडथळे येत असतील तर ते अडथळे कल्पना करा निघून गेलेले आहेत आणि हलकेपणा येतोय तुमच्या सूक्ष्म शरीरामध्ये पण आणि विशुद्ध चक्र स्थूल शरीरातले बघा तिथे हलकेपणा आलेला आहे. आता अंतःकरण म्हणजे अनाहत चक्र. अंतःकरणामध्ये तुमच्या तुम्ही बघायला, स्वतःला बघा. अनाहत चक्राला तुम्ही हलकेपणा देताय. त्या चक्रांमधले अडथळे दूर झालेले आहे. आपण जेव्हा म्हणतो की अंतःकरण माझे जड झालेले आहे, आपली जवळची व्यक्ती जवळ कोणी लांब जात असेल किंवा त्यांच्याबद्दल विचार आला तर आपलं अंतःकरण जड होतं, त्याला तुम्ही हलकेपणा देताय. आपल्या जवळच्या व्यक्तींना काही त्रास झाला तर आपल्यालाही त्रास होतो, त्याला तुम्ही हलकेपणा देताय. आता पूर्ण लक्ष मणिपूर चक्रावर घेऊन या. बघा, मी तुम्हाला हात दाखवलेत. मणिपूर चक्र खाण्यामधनं तुमच्या काही शरीराला जडत्व आलं असेल, त्या चक्रामध्ये जडत्व आलं असेल तर कल्पना करा की तुम्ही त्याला हलकेपणा देताय. कापूस पिंजून ज्याप्रमाणे करतात त्याप्रमाणे हलकेपणा.
आता स्वाधिष्ठान चक्राला आज्ञाचक्रातनं बघण्याचा प्रयत्न करा. हाताची क्रिया सेम तशीच ठेवायची आहे. स्वाधिष्ठान चक्र, तिथे तुम्ही हलकेपणा देताय. जलतत्व त्याच्याशी संबंधित असलेले हे चक्र, त्याला हलकेपणा आलेला आहे. आता मूलाधार चक्राला बघण्याचा प्रयत्न करा. शरीरातलं महत्त्वाचं चक्र जे तुमच्या शरीराला आधार देते, तिथे तुम्ही हलकेपणा देताय. कापूस पिंजून तुमचा आत्मविश्वास वाढलेला आहे, निर्णय क्षमता तुमची वाढलेली आहे. खूप आभार मानायचे या वैश्विक शक्तीचे. सावकाश तुमचे दोन्ही हात सहस्त्रहार चक्रापासून मूलाधार चक्रापर्यंत घेऊन या आणि स्वतःला नमस्कार करा. वैश्विक शक्तीचे खूप आभार मानायचे. वैश्विक शक्ती, रेकी ज्याला आपण म्हणतो, बायोप्लाझ्मिक एनर्जी, cosmic एनर्जी, ब्रह्मांडीय दैवी शक्ती, हिचे खूप खूप आभार. खूप मनापासून नमस्कार करा ह्या शक्तीला. ऑरा क्लिनिंग आणि ऑरा लूजनिंग आपण केलेलं आहे. खूप आभार मानायचे या शक्तीचे. सगळ्या नकारात्मक ऊर्जा गळून पडलेल्या आहेत.